समृद्धीचे विकासाचे, समृद्धीचे विकासाचे नाते प्रकाशाचे, ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे, ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे.
नमस्कार कोल्हापूर, तुम्ही ऐकताय ninety point four Mango F M आणि आज सहा जून म्हणजेच महावितरणचा विसावा वर्धापन दिन आणि त्यानिमित्तानंच एक जून ते सहा जून विद्युत सुरक्षा सप्ताहाचं आयोजन करण्यात आले आणि त्यानिमित्तानंच बोलायला आज आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत महावितरणचे मुख्य अभियंता स्वप्नील काटकर सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद. नमस्कार. Mango F M नव्वद पॉईंट चार यामध्ये आम्हाला आपण संधी दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
सर, महावितरणाच्या वर्धापन दिनानिमित्त सुरक्षा सप्ताह साजरा होतोय, तर याबद्दल काय सांगाल? कोणत्या प्रकारचे उपक्रम यामध्ये राबवले जात आहेत?
महावितरणचा विसावा वर्धापन दिन सहा जून दोन हजार पंचवीस रोजी आपण साजरा करतोय आणि वीस वर्ष पूर्ण झालेत महावितरणला. त्यानिमित्तानं आपण यावर्षी एका वेगळ्या प्रकारे हा वर्धापन दिन साजरा करतोय. मागच्या एक तारखेपासून आपण शून्य अपघात महावितरण शून्य अपघात महाराष्ट्र ही संकल्पना घेऊन आपण मागचे सहा दिवस संपूर्ण राज्यात विद्युत सुरक्षा सप्ताहाचं आपण आयोजन केलेलं आहे आणि आपण वर्धापन दिन महावितरणचा साजरा करतोय. त्यानिमित्तानं आपण मॅरेथॉन, रॅलीज, निबंध व चित्रकला स्पर्धा अशा आयोजित केलेल्या आहेत आणि वीज ग्राहकांना सुरक्षाविषयक ईमेल पाठवणे, एस एम एस पाठवणे, त्यानंतर विविध माध्यमांद्वारे विद्युत सुरक्षेविषयी मोठ्या प्रमाणात जनजागृती करणे ह्या गोष्टी आपण करतोय. सार्वजनिक ठिकाणीसुद्धा मोठ्या प्रमाणात ग्राहकांची आणि सर्वसामान्य लोकांची जनजागृती वीज सुरक्षा दृष्टीनं करायसाठी आपण मोठ्या प्रमाणावर या चार पाच दिवसात काम केलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थी, ग्राहक आणि जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांच्यासाठी विद्युत सुरक्षा प्रश्नमंजुषा आपण जाहीर केलेली आहे. महावितरणच्या वेबसाईटवर ऑनलाईन त्याची लिंक दिलेली आहे. या क्विजमध्ये प्रश्नमंजुषेत आपण सहभागी होऊन आपलं ज्ञान विजेच्या सुरक्षेसंबंधित आपल्याला जी असलेले नॉलेज आहे ते योग्य आहे की नाही हे पडताळू शकता. त्याच्यामध्ये आपल्या ज्ञानामध्ये वाढ होईल आणि काही गैरसमज जे असतात आपल्याला बाकीच्या वेळेला एरवी माहीत नसतं की एखाद्या बाबतीत एखादी गोष्ट आपण का करतो, तर ते त्याच्यातून आपल्याला क्लिअर होईल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्या प्रश्नमंजुषेत सहभागी होणाऱ्या सगळ्या ग्राहकांना किंवा नागरिकांना ऑनलाईन प्रमाणपत्र देखील ताबडतोब देण्यात येते.
हम्म.
तर अशा प्रकारचं प्रमाणपत्र महावितरणच्या सर्व कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्यात सहभागी होऊन घेतलेलं आहे आणि असंख्य ग्राहकांनी हे प्रमाणपत्र घेतलेलं आहे. आपणही आता हे जे कार्यक्रम ऐकणारे श्रोते आहेत त्यांनी सुद्धा या प्रश्नमंजुषेत सहभागी होऊन आपण आपल्या ज्ञानाची पडताळणी करावी आणि आपलं प्रमाणपत्र देखील आपण मिळवावं अशी माझी सगळ्यांना विनंती आणि आवाहन आहे.
हम्म. सर, आपण बघतो की आता ही जनजागृती होती हे तर चांगलं आहेच, पण तरी सुद्धा ना सर काही नागरिकांचा ना निष्काळजीपणामुळे अपघात होतो, तर याबद्दल काय सांगाल, याची कारणं नेमकी काय आहेत?
विद्युत अपघात हा खरंच गंभीर विषय आहे आणि हा अनपेक्षितरित्याच अपघात होत असतो. त्याची मुळात कारणं हे अज्ञान किंवा अति आत्मविश्वास किंवा निष्काळजीपणा ही मूळ कारणं आहेत अपघाताची.
हं. बरोबर.
आणि असुरक्षित परिस्थिती किंवा असुरक्षित कार्यपद्धती अवलंबून आपण जर कुठलेही काम करत असू विजेच्या संदर्भात तर अपघात होऊ शकतो आणि अपघाताचा धोका असतो.
हं. हं.
विजेसंबंधी काम करताना आपण खरंच पात्र आहे का नाही, सक्षम आहे का आणि आपण विचारपूर्वक काम करतोय का हे बघून जर आपण विजेबाबत कुठलंही काम केलं तर आपण अपघात टाळू शकतो.
हं.
विद्युत अपघात म्हणजे विजेचा धक्का बसणे.
हं.
प्रत्यक्षात काय आहे, वीज ही अदृश्य आहे, ती आपल्याला दिसत नाही.
हं.
तुम्हाला समोर वायर आहे, त्याच्यामध्ये वीज प्रवाह आहे का नाही हे डोळ्यांना बघून दिसत नाही आणि हेच सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की अपघात होतात.
हं. बरोबर.
आणि ही अदृश्य असल्यामुळं आणि त्याचं आपल्याला त्या त्या वेळेला वीज प्रवाहित आहे का नाही हे कळत नसल्यामुळं वीज अपघात होतो. कुठल्याही आपण व्होल्टेजच्या संपर्कात आलं आणि आपल्या शरीरातून थोडासा जरी करंट गेला, ज्याला आपण करंट मोजतो तेव्हा वीस ते तीस मिली अँपियर जरी करंट आपल्या शरीरातनं प्रवाहित झाला कुठल्याही कारणामुळं तरी तो विद्युत धक्का आपल्याला बसतो आणि त्या धक्क्यामुळं आपलं हृदय सगळ्यात महत्त्वाचं जे आपलं अवयव आहे त्याच्यावर परिणाम होतो आणि ते जर बंद पडलं तर मग आपल्याला जीवसुद्धा गमवावा लागू शकतो.
हं. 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 हं.
त्यामुळं विद्युत धक्का बसण्याचं कारण हे प्रवाहित तारेच्या संपर्कात किंवा विजेच्या संपर्कात येणं हे आहे.
हं. हं.
आणि तसं धक्का बसला तर काय केलं पाहिजे, तर पहिली गोष्ट वीज प्रवाह बंद केला पाहिजे.
हं.
जर वीज प्रवाह कुठून सुरू आहे हेच माहिती नसेल तर मग लाकूड किंवा अशा जे रोधक साहित्य आहे त्या साहित्याचा वापर करून आपण जो काही धक्का बसलेला कोणी व्यक्ती आहे त्याला त्याच्यापासून बाजूला केलं पाहिजे आणि मग आपण त्याला कृत्रिम श्वासोच्छवास देऊन ताबडतोब हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलं पाहिजे.
हं. बरोबर. हं. सर, कोणत्या प्रकारची काळजी नागरिक घेऊ शकतात?
विद्युत अपघात होऊ नये म्हणून काळजी घेणं गरजेचं आहे. साधारणतः विद्युत अपघात होण्याच्या ज्या आत्तापर्यंत घडलेल्या घटना आहेत आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात असतील किंवा सांगली जिल्ह्यात असतील तर त्याच्या कारणं किंवा त्याचे कारणमीमांसा आपण जर बघितली तर विद्युत मोटार हे एक महत्त्वाचं कारण आहे.
हं. हं. हं.
त्याला आपण स्पर्श करतो किंवा त्याच्यामध्ये काही विद्युत प्रवाह उतरला असेल तर मोटारीच्या वापरात करत असताना अपघात बऱ्यापैकी झालेले आहेत आपल्याकडं.
हं. हं.
त्यानंतर बऱ्याच ठिकाणी कपडे वाळत घालण्यासाठी विजेचा तारेचा वापर करतात किंवा काही तारेचा वापर करतात आणि त्या तारेला एखादी विजेचे प्रवाहित तार चिकटते आणि त्याच्यामुळं अपघात होतो.
हं. हं. हं.
त्यानंतर लहान मुलांच्या बाबतीत खेळताना विजेच्या तारांवर काही अडकलं, समजा पतंग अडकतील किंवा आपण बॅडमिंटन खेळताना शटल अडकलं तर ते लहान मुलं ते काढताना काहीतरी गडबड करतात किंवा तिथं अपघात होऊ शकतो.
हं. हं. हं.
त्यानंतर आपण जे आपल्या डेन्स अर्बन एरिया आहे तिथं आपल्या वीज ताराच्या संपर्कात बऱ्याच वेळेला आल्यामुळे अपघात होतात. उदाहरणार्थ आपली गॅलरी आहे किंवा गच्ची आहे आणि तिथं जवळ वीज तारा चालल्या आहेत आणि आपण काही लोखंडाची सळी किंवा पाईप हाताळताना जर चुकून त्या तारेशी स्पर्श झाला तर त्यामुळे अपघात होतो. आपण घरामध्ये सगळे लोक विजेची विविध उपकरणं वापरतो आणि त्याच्यामध्ये जी ही फ्रीज, कूलर, मिक्सर, इस्त्री, गिझर ही जी उपकरणं आहेत जी मोठ्या प्रमाणात वीज वापर करतात, या उपकरणांची जर सुरक्षा व्यवस्थित नसेल किंवा त्याच्यामध्ये आर्थिंग प्रॉपर नसेल तर अपघात होऊ शकतो. त्यानंतर आपल्या घरात आपण जे वायरिंग केलेलं आहे किंवा कुठेही कार्यालयात असेल आपल्या किंवा कुठल्याही ठिकाणी वायरिंग जे केलेलं आहे ते वायरिंग प्रॉपर आहे का हे आपण रेग्युलर तपासलं पाहिजे. ते आपण जर तपासलं नसेल आणि जर वायरिंगला काही जोड असतील किंवा वायरिंगची क्षमता आपली कमी असेल, पूर्वीचं आपण वायरिंग केलं असतं आपल्या घरातलं आणि वर्षानुवर्षे वीस वर्ष तीस वर्ष आपण त्याकडे बघतच नाही. आपल्याकडे मात्र आपण नवीन ए सी घेतो, नवीन टी व्ही घेतो, नवीन रेफ्रिजरेटर घेतो, गिझर लावतो. आपल्याकडे आपण विद्युत वापर वाढवलेला आहे, त्यामुळे तिथलं वायरिंगमधनं प्रवाहित होणारा करंट वाढला आहे, पण वायर ती जुनीच आहे तीस वर्षापूर्वीची, तर त्याची क्षमता जर नसेल तर मग शॉर्ट सर्किट होणे किंवा आग लागणे अशा घटना घडतात आणि अपघात होतो.
बरोबर.
त्याच्यानंतर ग्रिल किंवा लोखंडी पत्रे किंवा लोखंडी काही आपले स्ट्रक्चर्स असतील तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्या वायर्स ज्या आपण तिथून काही कारणासाठी वापरल्या आहेत तर त्या सुरक्षित असल्या पाहिजेत, त्याच्यामध्ये कुठं संपर्क येता कामा नये ही गोष्ट बघणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला वाहनांच्या टपावर, म्हणजे उदाहरणार्थ आपल्याकडे काही वेळेला ट्रॅक्टरच्या वर सो टपावर काही असेल किंवा वाहनाच्या टपावर काही प्रवास करताना जर तारेचा स्पर्श झाला तरी पण अपघात होऊ शकतो. आणि आपल्याकडं इमारत बांधकाम करताना पण ह्या गोष्टीचा आपण बऱ्याच वेळेला असं दिसलेलं आहे की इमारत बांधकाम करताना किंवा रंगकाम करताना जे कर्मचारी आहेत ते लोखंडी सळी किंवा शिडी आणि हे वापरत असताना त्यांचा नकळत स्पर्श होतो वीज तारांना आणि त्याच्यामुळे अपघात होतो.
सर, आता हे सगळे अपघात होत असतात तर ते टाळण्यासाठी नेमकं नागरिकांनी काय केलं पाहिजे?
विद्युत अपघात टाळणं हे खरंच आवश्यक आहे आणि त्यासाठी पहिली गोष्ट तर नागरिकांनी सजग होणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांना ज्ञान जे आहे ते योग्य असणं अपेक्षित आहे. सध्या आपल्या प्रत्येक घरात किंवा ऑफिसमध्ये जे काही विजेचं आपण कनेक्शन घेतलेलं असतं तर ते कनेक्शन पहिल्यांदा ते स्विच बोर्डवर येतं. आपल्या एक बोर्ड असतो, पूर्वी तिथं फ्यूज असायचा किंवा एक मेन स्विच असायचा. आता त्या ठिकाणी अत्याधुनिक उपकरणं आपल्याकडं उपलब्ध आहेत. रेसिड्युअल करंट सर्किट ब्रेकर, त्याला आर सी सी बी असं म्हणतो, हे उपकरण बाजारात अवेलेबल आहे आणि ते उपकरण खरंच जीवरक्षकाचं काम करतं. म्हणजे कुठल्याही प्रकारचं काही लिकेज झालं किंवा शॉर्ट सर्किट झालं तर ताबडतोब म्हणजे फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये विद्युत पुरवठा बंद करायचं काम आर सी सी बी मार्फत होतं आणि त्याच्यामुळं धक्का लागून आपल्याला कुठल्याही प्रकारचा अपघात होण्यापासून टळतो. तर हे आर सी सी बी हे उपकरण जे आहे ना, हे सगळ्या ठिकाणी प्रत्येक वीज जोडणीला ग्राहकांनी स्वतःहून बसवायचं गरजेचं आहे.
याची किंमत काही जास्त नाही आहे, दोन ते तीन हजार रुपये किंमत आहे चांगल्या क्वालिटीच्या उपकरणाची. पण हे जर असेल तर खरोखर आपण आपला कुठल्याही प्रकारचा अपघात हा टाळू शकतो, जीव वाचू शकतो. त्यानंतर विद्युत उपकरणांच्या सुरक्षेसाठी आर्थिंग खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आर्थिंग व्यवस्था असतं तेव्हा अपघात झाला किंवा कुठल्याही प्रकारचं लिकेज झालं तर ताबडतोब आपल्याला ते आयडेंटिफाय होतं. जर आर्थिंग प्रॉपर नसेल तर अपघाताची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात वाढते आणि त्यामुळे अर्थिंग हे वारंवार तपासून रेग्युलरली ते व्यवस्था आहे का नाही बघणं, त्याचा अर्थ रेजिस्टन्स प्रॉपर आहे का नाही बघणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या घरातलं वायरिंग, त्याबद्दल मगाशी बोललोच मी, वायरिंग प्रॉपर आहे का, सुस्थितीत आहे का हे बघणं गरजेचं आहे. आणि पाणी हे विजेचं सुवाहक आहे, त्याच्यामुळं ओलसरपणा म्हणजे आपल्या घरातले स्विच बोर्ड किंवा विजेची उपकरणे, पर्टिक्युलर आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्यात पाण्याशी किंवा ओलाव्याशी संपर्क येणार नाही ते विजेच्या उपकरणांचा, हे बघितलं पाहिजे. त्यानंतर आपल्या फ्रीज, कूलर, मिक्सर, इस्त्री, गिझर किंवा इलेक्ट्रिक मोटार असेल त्यासाठी थ्री पिनचाच आणि सॉकेटचा वापर करायला पाहिजे. I S I दर्जाची, चांगल्या दर्जाची, चांगल्या क्वालिटीची उपकरणं आपण वापरायला पाहिजेत. ते प्लग सॉकेटमध्ये उघड्या वायर्स खोचणे जे आपण काही वेळेला करतो, दुर्लक्ष करतो, त्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. त्यानंतर आपले जे पॉवर पॉईंट्स आहेत किंवा बटणं आहेत ती लहान मुलांच्या हाताला लागणार नाहीत अशा उंचीवर ठेवणं अपेक्षित आहे. महावितरणच्या तांत्रिक कर्मचाऱ्यांनी देखील काम करताना सुरक्षेच्या नियमांचं पालन करणं खूप गरजेचं आहे. महावितरणच्या तांत्रिक कर्मचाऱ्यांना आपण सगळ्या प्रकारचं ट्रेनिंग दिलेलं असतं आणि त्यांना योग्य प्रकारे काम करण्याची पद्धत कुठली आहे ते सुद्धा कल्पना असते. त्यांना दिलेले जे काही सामग्री आहे त्याचा त्यांनी वापर करणं अपेक्षित आहे. डिस्चार्ज रॉड, अर्थिंग रॉड, झुला, हेल्मेट, त्यानंतर जे त्यांच्याकडं टेस्टर, पक्कड किंवा स्क्रूड्रायव्हर हे जे उपकरणं असतात ती योग्य आहेत का नाही, विद्युतरोधक आवरण त्याला आहे का नाही हे बघणं गरजेचं आहे. काम करताना किंवा कुठलाही स्विच ऑपरेट करताना रबरी हात मोजे वापरणं गरजेचं आहे आणि सुरक्षा साधनांचा वापर करूनच काम करणं गरजेचं आहे. तसेच आपण सुद्धा ग्राहकांनी किंवा श्रोत्यांनी आपले मित्र, नातेवाईक, शेजारी हे कुठं असुरक्षित विजेचा वापर तर करत नाहीत ना हे बघणं गरजेचं आहे आणि तसं जर असेल तर त्यांना सावध करणं गरजेचं आहे.
बरोबर. सर, आता नागरिकांनी तर ही काळजी घेतलीच पाहिजे, हे गरजेचं आहेच, पण शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगाल, त्यांनी कशा प्रकारे काळजी घेऊ शकतात?
शेतकऱ्यांच्या बाबतीत विजेचा अपघात टाळणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्याकडं कोल्हापूर, सांगलीमध्ये पूर्वी काही वेळेला अपघात जे झाले आहेत त्यात शेतकऱ्यांच्या बाबतीत गंभीर अपघात आपल्याला आढळून आलेले आहेत. तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये जे काही मोटर आहे किंवा शेतामध्ये ते काही कडबाकुट्टी मश यंत्र आहे, मशीन आहे, ह्या बाबी हाताळताना योग्य ती खबरदारी आणि काळजी घेणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारे ओल्या हाताने विजेचा जो पंप आहे, शेती पंप आहे, त्याची मोटर चालू करणे, बंद करणे ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत त्यांनी किंवा करू नये. त्यानंतर कुठल्याही प्रकारचे जे वायर्स आहेत त्यात जोड वायर वापरू नये. म्हणजे बऱ्याच वेळेला वायर तुटते आणि मग ते तात्पुरतं जोडून आपण वापरतो आणि मग नंतर पुन्हा तो जोड निघतो किंवा त्याचं वरचं जे कोटिंग आहे ते निघतं आणि धोकादायक परिस्थिती उद्भवते. तर शेतकऱ्यांनी थोडंसं ह्या गोष्टीत काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर त्यांची जनावरं किंवा गुरं आहेत ही विजेच्या खांबाला किंवा ते स्टे असतो आपला, त्याला ताण म्हणतो आपण, त्याच्याजवळ बांधू नयेत किंवा तारेच्या खाली बांधू नयेत. त्यानंतर शेतकऱ्यांचा जो आता हल्ली आपण गोठे जे बांधतो ते पत्र्याचे असतात, त्या तर ते पत्र्या जिथं जिथं आहे तिथं तिथं वायरिंग आपण करताना ते प्रॉपर आपल्याकडे इन्सुलेटेड वायर आपण वापरले का हे बघणं गरजेचं आहे, किंवा कुठला जोड नाही आहे ना हे बघणं गरजेचं आहे. त्यानंतर कुठलाही गोठा किंवा आपण जे काही शेतात एखादी शेड बांधली तर ती वाहिनीच्या खाली आपण बांधायची नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचं बांधकाम विद्युत वाहिनीच्या खाली करू नये. त्यानंतर अनधिकृत प्रकारे शेतकऱ्यांनी वीज वापर कुठलाही करू नये. पूर्वी काही ठिकाणी ह्या बाबतीत अपघात मोठ्या प्रमाणात झालेले आहेत आणि आपण थोडेसे पैसे वाचवण्यासाठी जीव धोक्यात घालणं हे काही योग्य नाही आहे.
बरोबर.
सध्या एक नवीन ट्रेंड आलेला आहे, काही शेतकरी त्या शेतात चोरी होऊ नये किंवा ते कोणी येऊ नये म्हणून किंवा प्राणी येऊ नयेत म्हणून त्या कंपाऊंडला, तारेच्या कंपाऊंडला विद्युत प्रवाह त्यात सोडतात रात्रीच्या वेळेला. हे पण प्रचंड धोकादायक आहे. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात खूप ठिकाणी अपघात झालेले आहेत आणि अक्षरशः म्हणजे जीवितहानी, मनुष्यहानी झालेली आहे. तर हे टाळलं पाहिजे आणि हे चुकीचं आहे. अजून एक गोष्ट शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. आता बघा, साधारण पावसाचे दिवस आहेत किंवा एरवीसुद्धा कधी वादळ वारा असतो, तर वादळ वाऱ्याच्या दिवसात जेव्हा एखादी फांदी तुटते किंवा एखादं झाड पडतं, बऱ्याच वेळा शेतात आपण त्या ठिकाणी माणूस कोण नसतं आणि अशा वेळेला फांदी तुटली एखादी आणि ती समजा महावितरणच्या तारा आहेत त्याच्यावर पडली तर ती एखादी तार तुटू शकते आणि तार तुटून जर खाली पडली असेल शेतात, बऱ्याच वेळेला ऊसासारखं पीक असेल तर दिसत पण नाही तार.
बरोबर.
तर अशा वेळेला सजगता बाळगणं आणि खबरदारी बाळगणं खूप गरजेचं आहे. तर शेतकऱ्यांना माझे आवाहन आहे की आपण शेतात काम करणारे लोक किंवा आपले मजूर जे असतील, आपण शेतातून जातात येतात एकाच रस्त्यावरून आपण जातो येतो, आपली पायवाट असते, आपल्याला कल्पना आहे की आपल्या शेतात कुठं कुठं तारा आहेत, म्हणजे महावितरणच्या तारा किंवा ट्रान्सफॉर्मर कुठं कुठं आहेत आपल्याला माहिती आहे. आपण त्या ठिकाणून जाताना येताना जेव्हा आपण तारेच्या खालून जाणार आहे, आपली पायवाटीने आपण जातो, मध्ये एका ठिकाणी तार आडवी जाते, आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी तारा आहेत. आपण जाताना येताना थोडा एक दोन सेकंद तिथं थांबलं आणि जर वर बघितलं आणि तारा व्यवस्थित आहेत का, सुस्थितीत आहेत का हे बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की तारा प्रॉपर आहेत की एखादी तार तुटून खाली पडलेली आहे. आणि मग नॉर्मली ज्या ज्या नेहमी चार तारा असतात त्या ठिकाणी तुम्हाला तीनच दिसल्या तर तुम्ही लगेच तो आपण सजग होऊन खरंच काही गडबड झाली आहे का, कुठं काय तार तुटले का हे बघणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि जर नेहमीसारख्या चार तारा प्रॉपर दिसल्या तर आपण पुढं जायला काय हरकत नाही, म्हणजे सुरक्षित आपण पुढं जाऊ.
शेतात जाताना येताना आपण दिवसा रात्री दोन्ही वेळेला काम करतो, तर ही शेतकऱ्यांनी खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे.
हं, हं.
आणि हे जर शेतकऱ्यांनी अवलंबलं म्हणजे पूर्वी आपल्याला माहिती आहे की अनमॅन्ड रेल्वे क्रॉसिंग होते, जिकडं माणूस नव्हता किंवा फाटक पण नव्हतं, तर तिथं आपण क्रॉसिंग करताना काय करायचो, आपली गाडी गेली तिथं तर आपण ब्रेक मारायचो, थांबायचो.
हं. हं. बरोबर.
आपण दोन सेकंद डावीकडं उजवीकडं बघायचो की कुठून रेल्वे गाडी येत तर नाही आहे ना, आणि मग आपण खात्री करूनच पुढे जायचो.
हं. बरोबर.
तर हे जे थांबा, पहा आणि मग जा, हा जो मंत्र आहे हा शेतकऱ्यांनी, शेतात काम करणाऱ्या लोकांनी जर प्रत्येक वेळेला जाताना येताना जर अवलंबला, दोन सेकंदासाठी थोडा त्यांना थांबावं लागेल, पण सुरक्षा ही त्यांच्या आयुष्यभराची कायम राहील.
हं. हं.
आणि हा मंत्र जे लोक अवलंब करतील, मला नाही वाटत त्यांना कधीही प्र असं अपघाताला सामोरं जावं लागेल.
बरोबर. हं.
हे करणं शेतकऱ्यांनी खूप आवश्यक आहे.
हं, हं. सर, एक नागरिक म्हणून मला प्रश्न पडलाय की आपण बघतो की जेव्हा वीज खंडित होते तेव्हा नागरिक ना पॅनिक होतात आणि फोन करून गोंधळ वगैरे निर्माण करतात. तर अशा वेळेस कसं रिस्पॉन्स केलं पाहिजे नागरिकांनी?
विजेचं सध्या आपण म्हणतो की गरज झालेली आहे की पूर्वी आपण म्हणतो अन्न, वस्त्र, निवारा हे आपल्या मूलभूत गरजा आहेत.
हं.
आज चौथी गरज आहे त्यात वीज.
बरोबर.
हे जरी खरं असलं तरी शेवटी वीज ही पहिली गोष्ट जरी आपल्याकडं ओव्हरहेड यंत्रणा आहे, म्हणजे आपल्याकडं अंडरग्राऊंड यंत्रणा खूप कमी ठिकाणी आहे.
हं.
म्हणजे थोडक्यात आपल्या वीज तारा किंवा खांब हे आपल्या रस्त्याकडेला किंवा उघड्यावर आहेत आणि त्यामुळं खूप साऱ्या गोष्टींचा तिथं त्यांना संपर्क येतो म्हणा, किंवा they are tend to expose atmosphere every time.
हं. बरोबर.
तर मग वेगवेगळ्या कारणांमुळं वीज पुरवठा खंडित होणं हे स्वाभाविक आहे.
हं.
म्हणजे जरी महावितरणच्या सर्व कर्मचाऱ्यांनी अगदी सगळी शंभर टक्के खबरदारी जरी घेतली असेल, आम्ही आमचं मेंटेनन्स केलं, आम्ही आमची सुरक्षा जरी बाळगली, तरी बाहेरच्या ज्या गोष्टी आहेत, जसं पक्षी आहेत, हे तारांवर बसतात, तिथं अपघात, किंवा त्यांचं पंख लागले उडताना बसताना तर तिथं शॉर्ट सर्किट होऊन अपघात होतो, किंवा आपण म्हणतो वीज खंडित होते, वीज पुरवठा खंडित होऊ शकतो.
हं. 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 बरोबर. हं.
कधी माकडं उड्या मारतात तारांवर, त्यावेळेला वीज पुरवठा खंडित होऊ शकतो.
हं.
अशा गोष्टी होत असतात, ह्या आपण शंभर टक्के टाळू शकत नाही.
हं. बरोबर.
तर त्यामुळं कुठल्याही प्रकारे वीज पुरवठा खंडित झाला की पहिलं तर थोडंसं पेशन्स गरजेचं आहे. आपण एक पाच ते दहा मिनटं थांबा, वाट बघा, आणि वीज जर सुरू झाली नाही तर मग आपण फोन करा किंवा वीज क कर्मचाऱ्यांशी संपर्क साधा.
हं, हं. हं.
ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट, वीज पुरवठा खंडित झाल्यावर महावितरणचा टोल फ्री क्रमांक आहे.
हं.
टोल फ्री क्रमांक आहे एकोणीस बारा.
हं.
दुसरा एक क्रमांक आहे एकोणीस एकशे वीस.
हं.
त्यानंतर जे बारा आकडी टोल फ्री क्रमांक आहेत ते सुद्धा मी सांगतो, one eight double zero two double three three four three five आणि one eight double zero two one two three four three five.
हं.
मी पुन्हा एकदा सांगतो, महावितरणचे टोल फ्री क्रमांक आहेत ते आपण नोंद करून आपण त्याच्यावर संपर्क साधला पाहिजे. टोल फ्री क्रमांक आहेत एकोणीस बारा, त्यानंतर दुसरा एक टोल फ्री क्रमांक आहे एकोणीस एकशे वीस.
हं.
त्यानंतर जे आपले टोल फ्री क्रमांक दोन आहेत अठराशे दोनशे तेहतीस चौतीस पस्तीस, अठराशे दोनशे बारा चौतीस पस्तीस.
हं. हं.
हे चोवीस तास चालू असतात टोल फ्री क्रमांक.
हं.
याच्यावर आपण संपर्क साधून आपण कुठल्या भागात वीज पुरवठा खंडित झालेला आहे हे आपण सांगू शकता आणि मग त्या अनुषंगानं आपली तक्रार घेण्यात येऊन मग त्याचं निराकरण करण्यासाठी यंत्रणा आपोआप कार्यान्वित होते.
हं. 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 हं, हं.
तर हे करणं गरजेचं आहे. काय होतं, बऱ्याच वेळेला नैसर्गिक कारणांमुळं वीज पुरवठा खंडित झालं आणि बिघाड नेमका कुठं आहे हे बघणं महावितरणच्या कर्मचाऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं कर्तव्य असतं आणि त्यासाठी आपण त्यांना वेळ दिला पाहिजे.
हं. बरोबर. हं.
तर तो थोडा वेळ आपण त्यांना द्या, थोडं पेशन्स बाळगा आणि कुठं जर आपल्याला काही निदर्शनास आलं, समजा कुठं बिघाड झाला किंवा आपल्याला कुठं आवाज आला तर आपण ताबडतोब सांगा, जेणेकरून वीज पुरवठा खंडित झाल्याचा जो बिघाड झालेला आहे तो लवकरात लवकर सुरळीत करण्यासाठी मदत करता येईल आणि थोडं पेशन्स हा खूप गरजेचा आहे.
हं. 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 सर, या मुलाखतीच्या निमित्तानं तुम्हाला नागरिकांना काय संदेश द्यायचा आहे, काय सांगायचं आहे?
या मुलाखतीच्या निमित्तानं मला नागरिकांना हे सांगावंसं वाटतं की आपलं जीवन आहे ना, हे खूप अमूल्य आहे आणि वीज ही अदृश्य आहे, दिसत नाही.
हं. हं.
तर आपण आपल्या जीवनाचं मूल्य ओळखून विजेच्या बाबतीत खूप सजग राहणं गरजेचं आहे. खूप शांत डोक्यानं आणि शांततेनं काम करणं गरजेचं आहे, कारण विजेच्या बाबतीत चुकीला माफी नाही.
हं. हं. <chuckles>
आणि महावितरण शून्य अपघात महाराष्ट्र ही संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी खूप झटते.
हं.
तर महावितरणच्या परीनं प्रयत्न करतच आहे शून्य अपघातासाठी. ग्राहकांनी देखील कुठल्याही प्रकारे अपघात होणार नाही याची खबरदारी आवर्जून घ्यावी आणि सजगपणानं राहावं.
नक्कीच सर, मला वाटतं की कोल्हापूरकर एवढे हुशार आहेतच की ते एवढी सगळी काळजी घेतील. सर, तुमचं खूप खूप धन्यवाद, तुम्ही इथं आलात, एवढी चांगली माहिती दिलीत आणि नागरिकांना तुम्ही सजग केलं. Thank you sir.
धन्यवाद. Mango F M नव्वद पॉईंट चार आपले देखील मनापासून आभार. आपण मला या ठिकाणी ग्राहकांशी संवाद साधण्यासाठी किंवा ग्राहकांपर्यंत संदेश पोहोचवण्यासाठी संधी दिली आणि त्यामुळं ग्राहकांना थोडं जरी त्याच्यामध्ये फायदा झाला तर ते महावितरण आणि Mango F M या दोघांचं यश असं मला म्हणावं लागेल. धन्यवाद.
परत एकदा खूप खूप धन्यवाद सर. आणि कोल्हापूरकर, हे होते महावितरणचे मुख्य अभियंता स्वप्नील काटकर सर आणि यांनी आपल्यांना खूप मोलाची आणि अमूल्य अशी माहिती दिली आहे. सो माझ्याकडून आणि ninety point four Mango F M कडून तुम्हाला खूप खूप धन्यवाद सर आणि महावितरणच्या विसाव्या वर्धापना दिनानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर. धन्यवाद. आणि कोल्हापूरकर, ऐकत रहा ninety point four Mango F M.
गावोगावी वीज नेऊ, समृद्धीचे गाणे गाऊ, जनतेला आनंदी करायचे.
ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे. ग्राहक समाधान हे ध्येय.